I I Ramakrishna Hari. सुनबाई, ए सुनबाई, सुनबाई हो.
आले का गावभर हिंडून? काय आहे? कशाला तीनदा तीनदा आवाज देता? काम धंदा तर काय करायचं नाही, बाहेरून इकडून तिकडून आला हिंडून का लगेच सुनबाई न सुनबाई बोंबलायचं दारातूनच, आहे का नाही? काय आहे?
आता आमच्या म्हाताऱ्या माणसाला काम होत असते तुय.
हा म्हातार, अहो, दुनियाची म्हातारी माणसं कामधंदा करतात, तुम्हाला करायचं नाही ना मग ते कारण आहे आम्हाला काम होतं का? बाकीचे काय म्हातारी माणसं नाहीत का? तुमच्यापेक्षा जास्त काम करतात. आपल्याला खाल्लेलं ताट सुद्धा उचलता येत नाही. जशी मला सालानी ठेवली इथं, कर बाई काम सगळी, उकतच घेतलंय मी.
अगं सकाळपासून तुकडा नाही पोटात.
चांगली गोष्ट आहे मग, तुकडा नाही पोटात, काम तरी काय केलंय तुकडा खाण्याजोगं? काय काम धंदा केलाय का सकाळपासून तेव्हा खायला द्यायचं?
म
माणसाने काम केलं तर खावं, न काम करता खायला सुद्धा लाज वाटली पाहिजे ना. घरात फुकटचं खायचं, नुसते तुकडे तोडायचे घरातले.
मस्त खरं आहे बाई तुझं.
काय खरंय बाई तुझं, पण मनावर नाही घ्यायचं. एखादं राखान तरी बसतं त्या वावराला, लोक चोरू चोरून येतात रानातलं सगळं. काय तरकारी ठेवतात का नीटनेटके? तेवढं सुद्धा होत नाही का तुमच्याच्यानी?
आपलं कोरभर भाकर दे, जातो वावरात बसतो मी जाऊन.
हम्म देते ना कोरभर भाकर, द्यावीच लागन आता. उपकार करणारे जाऊन माझ्यावरती तिथं बसणारे, झोपले नाही खाऊन पिऊन जाऊन तिथं म्हणजे बरं हाय का नाही? कोण बघायला तरी तुमच्याच मनावरती तर सगळं चालतंय. करायची कामं तवा करायची, जेव्हा होत नाही तेव्हा पोरगा आलं का लगेच रडगाणं चालू करायचं माझ्या नावाचं.
आण बाई तेवढी भाकर, जोर होता अंगात तेव्हा मस्त कामं केल्यात.
हम्म आणते ना, किती कामं केल्यात साऱ्या दुनियाला माहिती.
अयो I I
धरा खा खा पाटापाटा. आम्हाला ती ताटली घासायची, परत एक ताटली राहीन तशीच, मी नाही मोकळी मग घासायला.
सुनबाई हो,
काय
अगं भाकर लय कडक ही.
कडक आहे मग आता रात्रीची असल्यावर कडकच लागन ना.
अगं पण चावण चावण का आता माझ्यासारख्याला?
मस्त चावण दिलेत ना दात एवढे, मस्त चावण, बाकीचं सगळं चावतंय, मग भाकरीला काय रोग आला? रात्री कोणी सांगितलं होतं का शेजारी खाऊन या, तिथं जेवून आले मग तुमच्या वाट्याची काय मी खाऊ का शिळी? घ्या ती खाऊन.
अगं जेवाय नाही बाई, पाच मिनिटं बसाय गेलतो तिकडं फक्त.
मग खाल्लं तर तिथंच खाऊन आले ना, हे शिळं पडलं ना, हे कोणी खायचं मग? खाऊन घ्या, काय नाही होत, सगळं चावतंय. नाटकं येत आपली उगच. लोकांच्या दारांनी सगळं गिळायला गोड लागतं, घरचं खायचं म्हणल्यावरती दात नाही हे नाही ते नाही. घ्या खाऊन पाटापाटा, लय कामं पडल्यात मला.
सुनबाई, मला काही खावायचं नाही बा, राहू दे.
काय राहू द्या तर राहू द्या, पण एवढं ध्यानात ठेवा, आता नाही खाल्लं का संध्याकाळी हेच खायची. तुमचं शिळं फेकून द्यायचं काय? किती मोला मागायचंय तुम्हाला काय कळायचं? आपल्याला रुपया कमवायची अक्कल नाही आहे का नाही? आणि वायाला लावायचं
हा बाई, मग शिळं पाक खातो, तुमच्या संसारासाठी काही करायची तयारी आमची, न काळजी करू तू.
मग. हा मग खावंच लागन, काय ऑप्शन नाही तुमच्याकडं. मी काय मोकळी नाही एवढ्याला फेकून द्यायला.
रामकृष्ण हरी. आयो ऐक.
निघाले परत, एवढंच चाललंय यांचं.
का होता झालं का जेवण तुमचं?
नाही म्हणले जेवायला.
का बरं, कुठं निघाले मग आता?
काय नाही बाबा, आमच्या म्हाताऱ्या माणसाचं काय काम इथं, जातो आपला वावरात बसतो, तेवढीच राखण होईन.
अहो तात्या, तुम्ही तर लय थकल्यानं झालं, काय झालं नेमकं तुम्हाला?
काय नाही बाबा, सकाळपासून भूक लागली मला.
अहो तिथं सगळं तसंच दिसतंय मला. का बरं, का नाही खाल्लं? चला मी बरं होतो तुम्हाला, चला आतमध्ये. आणि हे काय आहे? बाकर एवढी कडक कस काय?
ते झाकण ठेवायचं राहिलं टोपल्यावरती ना, त्याच्यामुळं.
अरे झाकणच नाही, बाकर शिळीत दिसते मला कालची.
अहो नाही, शिळी कशाला दे देईन मी तात्यांना, ते झाकण राहिलं होतं ठेवायचं त्याच्यामुळं.
अरे एवढं खोटं? अरे सरळ सरळ बाकर शिळी दिसते मला, झाकण राहिले ठेवायचं. नीट कराय काय झालं रे तुला?
आता नीट केलं होतं ना ते, कधी आज जेवतात घरात, उद्या बाहेर जेवतात, मग मी काय
अरे बाबा,
तुला तुला कळतं का रे?
करायचं
माझ्या बापाला असलं साडी काय तू?
म्हणजे?
आणि ही भाजी कुठून आणली एवढी एवढीशी? एवढ्याच बाकत करायचं जेवायला. तू खाऊन दाखवते का एवढं मला?
अहो अहो मग आता तेवढंच होतं, मग त्यांना भूक लागली मग दिलं मी.
नाही तुझ्या बापाला असं केलं जमन का? सांग बघ, तुझ्या बापाला असं केलं जमन?
आता माझ्या बापाच
अरे बाबा नको ताऊ तिच्या हो. आ
अहो तर आता थांबा तुम्ही, दरवेळी जर असं होत असेल तर काय करणार मी? उगा आज मी आलोय मला कळालंय म्हणून ठीक आहे,
अरे काय लागतंय म्हाताऱ्या माणसाला?
तरी म्हणलं कसं काय एवढं हे झालं तर.
मग काय माझ्यामुळं थोडी झालेत, आता ते वयामानानुसार झाले असतील.
काढ त्यांचा वया म्हणा तू काढ. तुला राहायचं असलं तर रानात तू निघ तू पण. तुला नीट सांभाळता येत ना एक माणूस घरचं.
आपण मी काय आता सांभाळायचं, मग काय आता मागं पुढं फिरत बसू का? मी काय केलंय तेव्हा?
रानात तर रानात बी काय काम करायचं नाही, घरी बसले बसले एक तेवढं व्हायना वय
मग काय करत नाही का मी रानातले काम?
धरतात
अरे बाबा, आमच्या म्हाताऱ्या माणसाचं काय राहिलंय?
निघ.
आसन ती शिळी भाकर सुनबाईने दिली मला, पण तुमच्याच परपंचाला चांगली ती. शिळं पाकर नका टाकून देऊ, मी खात जाईन. आमचं काय सोनं व्हायचंय का आता म्हातारपणात?
अरे तुला माहित नाही त्यांनी कसं जपलेलं आहे. पहिल्या आधी खायला नव्हतं तेव्हा त्यांनी बघितलेलं आहे सगळं. हा तुला सगळं आयतं मिळतंय म्हणून तरी बरं आहे. तुला उपाशी ठेवावं लागेल दोन दिवस, तवा तवा कळन तुला सगळं काय असतं आणि कसं नाही. परत जर असं दिसलं ना मग तुला सांगतो कोणी मीन काय आहे.
पोरा हो, जाऊ द्या, नका जुनं दिवस काढू.
चला तात्या तुम्ही जा,
आम्ही हालाकीत राहिलोय, तुम्ही चांगलं नांदा म्हणजे झाले. आमचं काय, जातो बाबा मी नानात.
चला जेवण जेवण कर उगारात आतमध्ये जरी घेऊन जा. या तुम्ही आतमध्ये.